पुण्यासह साताऱ्यात अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान विभागाकडून इशारा देण्यात आलेला आहे. तर नदीकाठी, धबधबे, धरण परिसरात न जाण्याचं आवाहन आता करण्यात येत आहे. सतर्कता बाळगण्यात येते. काल पुण्याहून मुंबईकडे येणाऱ्या, मुंबईतून पुण्यात जाणाऱ्या रेल्वे गाड्या एक्सप्रेस रद्द करण्यात आल्या होत्या. खबरदारीचा इशारा देण्यात आला होता आणि आज सुद्धा पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पुण्यासह आता साताऱ्यात अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. काल सोमवारी खरं तर प्रचंड प्रमाणात पाऊस बरसला होता आणि पुण्यातून मुंबईत येणाऱ्या आणि मुंबईतून पुण्यात जाणाऱ्या काही एक्सप्रेसही रद्द करण्यात आल्या होत्या. आज काय पुण्याची परिस्थिती आहे?
खरं तर पुण्यामध्ये मुंबई इतका पाऊस जो आहे तो झालेला नाही, परंतु काल सायंकाळनंतर पुण्यामध्ये पावसाचा जोर जो आहे तो काहीसा वाढलेला पाहायला मिळाला आणि त्यानंतर संध्याकाळी काही सुमारास जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक घेतली, आपत्ती व्यवस्थापन सोबत चर्चा केली आणि पुण्यातील जे आहे ते रेड अलर्ट हवामान विभागाने जारी केल्यानंतर Pune आणि Satara मध्ये आपत्ती व्यवस्थापनाने काळजी घेण्याचं आवाहन नागरिकांना सध्या केलेलं पाहायला मिळतंय. सध्या तरी रेल्वे गाड्यांवरती आणि एक्सप्रेस हायवेवरती रस्ता सुरू असल्यामुळे किंवा मोठ्या प्रमाणामध्ये अजून तरी कुठल्याही प्रकारचा पाऊस नसल्यामुळे वाहतूक जी आहे ती सध्या सुरळीत असल्याची माहिती समजते आहे. परंतु पावसाचा जोर जर का वाढला तर वेगळा निर्णय जो आहे तो प्रशासनाकडून काहीशा प्रमाणामध्ये घेतला जाऊ शकतो. कारण का आपण जर काल पाहिलं तर काल मुंबईतील रेल्वे वाहतूक जी आहे ती ठप्प झाली होती, त्यामुळे बराच काळ रेल्वे गाड्या अलीकडच्या रेल्वे स्थानकांवरती रेंगाळलेल्या होत्या. ती स्थिती येऊ नये म्हणून इकडूनच गाड्या न सोडण्याचा निर्णय जो आहे तो होऊ शकतो, अशा प्रकारचा निर्णय जो आहे तो घेतला जाऊ शकतो, अशा प्रकारची माहिती दिली गेलेली आहे.
जी जी
परंतु सगळ्याच विभागांना प्रशासनाने सतर्क राहण्याचे आदेश जे आहेत ते याच्या माध्यमातून दिलेले आहेत. रेड अलर्ट राज्यातील काही जिल्ह्यांना देण्यात आलेले आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी रेड अलर्ट दिलेले आहेत त्या त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांशी थेट मंत्रालयातून कनेक्ट केलं जातोय.
जी जी
आपत्ती व्यवस्थापनाकडून जे आहे त्यांना सांगितलं जात आहे. सगळे अलर्ट जे आहेत ते प्रत्येक तासाला अपडेट देण्याचं आव्हान जे आहे ते मंत्रालयाने आणि आपत्ती व्यवस्थापनाने जे आहे ते दिलेलं पाहायला मिळते.
जी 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 रोहन, असेच जोडलेले राहा.
त्यामुळे पुढचे काही तास संपूर्ण.
पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.